राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच पाहू शकता SRPF state reserve police force जे असते यामध्ये आता महिलांनासुद्धा संधी मिळणार आहे. पोलीस भरती 2025-26 अंतर्गत 13,000 पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यामध्ये SRPFमध्ये आता राज्य राखीव पोलीस दलामध्ये सुद्धा महिलांना संधी दिली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता रणजितसिंह मोहिते पाटलांच्या प्रश्नाला मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना या संदर्भात माहिती दिली. यामध्ये पाहू शकता पोलीस दलात मुलांच्या बरोबरीने मुले उत्तम प्रकारे कार्यरत असून भारतीय सैन्य दलातही महिला यशस्वी होत असताना राज्य राखीव पोलीस दलातील भरती प्रक्रियेत मुलींना संधी दिली जात नसल्याचा प्रश्न आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेत उपस्थित केला होता. जे पावसाळी अधिवेशन सध्याचं सुरू आहे यामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता. यामध्ये पाहू शकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देताना राज्याच्या गृह विभागाने महिलांना राज्य राखीव पोलीस दलात संधी देण्याचा निर्णय घेतला असून नागपूर येथील राज्य राखीव पोलीस दल या महिलांचा गट कंपनी निर्माण करण्यास व त्याकरता 144 नियमित पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने महिलांना पोलीस दलात सहभागी करून घेण्यासंदर्भात कार्यवाही सुरू आहे. म्हणजे या संदर्भातला अधिकारिक जो शासन निर्णय आहे लवकरच जी शासनाची अधिकृत संकेतस्थळ आहे शासन निर्णयाचं या ठिकाणी अपलोड केला जाईल. तर यामध्ये पाहू शकता राज्य राखीव पोलीस दलामध्ये SRPFमध्ये महिलांचा सहभाग सुरू करण्यासाठी, महिलांना सहभाग देण्यासाठी नवीन गट जो आहे SRPFचे जे गट आहेत यामध्ये पोलीस दलामध्ये महिलांचा गट कंपनी जी आहे SRPF तयार करण्यासाठी, जसे SRPF 1 ते 20पर्यंत ज्या पद्धतीने गट आहेत या पद्धतीने नवीन SRPFचा गट तयार करण्यासाठी व त्याकरता लागणाऱ्या 144 पदांच्या पदनिर्मितीसाठी मान्यता ही देण्यात आली आहे. आजच्या जे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये याबाबतची माहिती स्वतः मुख्यमंत्री यांनी दिली आहे. तर पाहू शकता या पद्धतीने 144 पदे महिलांसाठी तयार होणार आहेत आणि यासाठी आता SRPFमध्ये या अगोदर महिलांसाठी अर्ज करता येत नव्हता, पण आता पाहू शकता यामध्ये महिलांसाठी सुद्धा अर्ज करण्यासाठीची संधी मिळणार आहे. पोलीस भरती प्रक्रिया जी राबवली जाणार आहे 10,000पेक्षा जास्त जागा आहेत माहीत असेल तर यामध्ये सप्टेंबरमध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर यामध्ये SRPFमध्ये सुद्धा आता महिलांना अर्ज करण्यासाठीची संधी मिळणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकापेक्षा जादा अर्ज भरण्याची संधी मिळावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. असं त्यांची जी अधिवेशनामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे याबद्दल म्हटलं आहे. मोहिते पाटील यांनी पोलीस भरती प्रक्रिया जी सुरू होत आहे सप्टेंबरमध्ये, यामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज केले तर ते बाद होत आहेत, तर यामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज भरण्याची संधी मिळावी असं त्यांनी म्हटलं आहे. प्रक्रियेसाठी, पोलीस भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना एकापेक्षा जास्त जिल्ह्यांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास संधी देण्याची मागणी केली आणि यावर सुद्धा उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी भरती प्रक्रियेसाठी मैदानी चाचणीला वेळ लागत असून उमेदवाराला एकाच घटकात अर्ज करण्याचा पर्याय दिल्याने भरती प्रक्रिया सुनियोजित व विहित वेळेत पूर्ण करणे शक्य होत असल्याचे सांगितले. म्हणजे तसं करू शकत नाही आहे. पाहू शकता, कारण असं आहे की भरती प्रक्रियेसाठी जो वेळ आहे मैदानी चाचणीसाठी हा जास्त वेळ लागत आहे. त्या कारणामुळे एका उमेदवाराला एकापेक्षा जास्त अर्ज भरण्यासाठीची जी संधी आहे मिळणार नाही आहे. फक्त एकच अर्ज तो गृहीत धरला जाईल. एकापेक्षा जास्त अर्ज असतील तर ते बाद केले जातील. तर यामध्ये पाहू शकता मैदानी चाचणीला वेळ लागत असल्यामुळे एकाच घटकातील अर्जाचा पर्याय हा दिला जाईल आणि त्या पद्धतीनेच ही भरती प्रक्रिया जी आहे पोलीस भरती मेगा प्रक्रिया आत्ता आगामी जी भरती प्रक्रिया आहे 10,000पेक्षा जास्त जागांसाठीची ती या पद्धतीने राबवली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SRPFमध्ये आत्ता राज्य राखीव पोलीस दलामध्ये महिलांनासुद्धा संधी मिळणार आहे. ही अत्यंत चांगल्या पद्धतीची जी बातमी आहे. 144 जागा नवीन निर्माण होत आहेत. या संदर्भातील डिटेलमध्ये माहिती, शासकीय अपडेट लवकरच आपल्याला प्राप्त होईल आणि ही महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.